दरम्यान हरियाणासह जम्मू काश्मीरमध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. तर ओमर अब्दुल्ला हे दोन्ही जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. प्राथमिक मतमोजणीत अब्दुल्ला दोन्ही जागी आघाडीवर आहेत. सत्ता कोण राखणार याचं चित्र हळूहळू स्पष्ट होताना पाहायला मिळेल. नेत्यांची मात्र धाकधूक वाढलेली पाहायला मिळालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर ही पहिलीच निवडणूक, त्यामुळे आता ही निवडणूक जम्मू काश्मीर साठी तरी महत्वाची आहे. तर हरियाणा विधानसभा निवडणुकीचाही निकाल आजच आहे. त्यातच जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक, त्यामुळे आता काय चित्र स्पष्ट होतंय तिथलं हे पाहणं महत्वाचं आहे. तर त्यातच एक्झिट पोलमध्ये जम्मू काश्मीरमध्ये त्रिशंकू विधानसभेचा अंदाज वर्तवण्यात आला होता, त्यामुळे निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. यामुळे काही स्थानिक पक्ष किंग मेकर ठरण्याचीही शक्यता आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, खरं तर जम्मू काश्मीरची विधानसभा निवडणूक असो किंवा हरियाणाची असो, या दोन्हीकडे भाजपाने आपले प्रयत्न, आपली तयारी मजबूत दाखवली होती, प्रचार प्रसार मजबूत केला होता. तितक्याच ताकदीने सुद्धा काँग्रेस मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं होतं. राजकीय वर्तुळाचे संकेत काय सांगतायत?
राजकीय वर्तुळामध्ये जर पाहायला गेलं तर संकेत असे सांगतायत की जनतेनं आणि मतदारांनी काँग्रेसला पसंती दिल्याचं दिसतंय. आणि हरियाणा बघायला गेलं प्रज्ञा तर तिथे पन्नासच्या पुढं काँग्रेस गेलेली आहे. प्राथमिक कल जे आलेले आहेत हरियाणातले त्यामध्ये पंचेचाळीस हा बहुमताचा आकडा आहे, पण आता सध्या बावन्न ते त्रेपन्न जागांवर ट्रेंड करतीये काँग्रेस. त्यामुळे आता सर्वाधिक जागा काँग्रेसला आहेत आणि त्यात भाजपा पाहायला गेलं तर जवळही जात नाही. अठ्ठावीस जागांवर भाजपा आघाडी आहे, म्हणजे जवळजवळ अर्ध्या जागांवर भाजपा आघाडीवर आहे. आणि जे जे पीने तर अजूनपर्यंत खातं सुद्धा उघडलेलं नाही आहे. आणि हरियाणामध्ये महत्वाची बाब म्हणजे आम आदमी पक्षाने सुद्धा इथं स्वतंत्र उमेदवार दिलेले होते, तर अद्याप त्यांनी सुद्धा आपलं खातं उघडलेलं दिसत नाहीये.
जी
त्यामुळे एक हाती सत्ता मारून नेतोय की काय काँग्रेस असं दिसतंय प्राथमिक कलानुसार हरियाणाचं चित्र पाहायला गेलं तर. आणि दुसरं आपण बोलतोय जम्मू काश्मीरमध्ये तर कसोसीने प्रयत्न भाजपाने इथे केलेला होता, मात्र नॅशनल कॉन्फरन्स जे स्थानिक पक्ष ओमर अब्दुल्ला, त्यांचे वडील फारुख अब्दुल्ला गेल्या अनेक वर्षांपासून जम्मू काश्मीरचं जे राजकारण आहे ते त्यांच्या सवतीभोवती फिरतं आणि त्यामध्ये पीडीपीच्या अध्यक्षा ज्या आहेत त्या त्यांच्यासोबत भाजपानं जे काही गाठ मांडली होती त्यानंतर ती हिरमोड झाला, त्यानंतर त्यांचं जे युती तुटली, त्यानंतर भाजपानं स्वतंत्र लढत.
जी
पण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जम्मू काश्मीरमध्ये पाहायला गेलं तर एकतीस सत्तावीस असा जो ट्रेंड चालतोय, सत्तावीस भाजपा एकतीस नॅशनल कॉन कॉन्फरन्सच्या जागा सध्या ट्रेंड होताना दिसतात.
जी
त्यामुळे पुढे भाजपा नेत्यांना असा विश्वास आहे की पुढे जे काही कल येतील त्यामध्ये नक्कीच आघाडी घेऊ. जम्मू काश्मीरमध्ये तरी भाजपाला विश्वास आहे, कारण त्यांनी दहशतवाद जो आहे तिथला आणि हिंसाचार जो आहे तो कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काळ पुढच्या याच्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये चित्र बदलताना दिसते का ते पाहावं लागणार आहे, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी फटका बसताना भाजपाला दिसतोय.
जी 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 खरं तर श्रेयस, विनेश फोगटचंच म्हटलं तर विनेश फोगट ही हरियाणाच्या मतदारसंघातून खरं तर एका मतदारसंघातून ती काँग्रेसची उमेदवार आहे. विनेश फोगट ही भाजपा विरोधात उतरलेली आहे मैदानात. तर काय वाटतं तुला की विनेश फोगट हिने खरं तर ऑलिम्पिक मधून तिला बाहेर पडावं लागलं आणि त्याआधी सुद्धा विनेश फोगट हिने केंद्र सरकारच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला होता, काय परिणाम होईल?
सहानुभूती तिच्यासोबत राहणार ह्या संदर्भात राजकीय विश्लेषक सातत्यानं बोलत होते आणि ऑलिम्पिकमध्ये सुद्धा तिच्यासोबत जो काही प्रकार घडला त्यामागचं राजकारण जनतेसमोर आजपर्यंत कधी पोहोचलेलं नाहीच आहे. मात्र ज्यावेळेला सहानुभूतीची वेळ येते त्यावेळेला आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे कशा प्रकारे सत्ता पलट होतात आणि निवडणुकीच्या निकालावर त्याचा कसा परिणाम होतो.
जी
जुना जुलाना विधानसभा मतदारसंघ आहे, तिथे काँग्रेसची विनेश फोगाट आहे, तिच्या विरुद्ध आम आदमी पक्षाचे स्वतंत्र उमेदवार कविता दलाल आणि भाजपाचे योगेश बैरागी अशी ही लढत तिथे होती आहे. त्यामध्ये काँग्रेसची विनेश फोगाट ही प्राथमिक कलनुसारच पुढे दिसतीये. त्यामुळे हरियाणामध्ये तरी काँग्रेस ही सुसाट निघताना दिसतीये आणि भाजपाची जोरदार इथं पिछेहाट होतीये. विधानसभा लाडवा विधानसभा जो आहे तिथे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी जे भाजपाचे आहेत ते समोर आघाडीवर आहेत, म्हणजे त्यामुळे मुख्यमंत्री पदाचे जे काही उमेदवार आहेत ते आघाडीवर असल्यामुळे भाजपाला अजून धीर आहे.
जी
नायब सिंग सैनी विरुद्ध मेवा सिंग काँग्रेसचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांची लढत होतीये, त्यामुळे भाजप सिंग सैनी आघाडीवर असणं ही भाजपसाठी समाधानकारक बाब इथले मानल्या जाते.
जी
उचाना कलान मतदारसंघ आहे जिथे काँग्रेसचे बिरेंद्र सिंग विरुद्ध भाजपाचे देवेंद्र चतुर्भुज अशी जी लढत होती ती पण प्रतिष्ठेची जागा आहे.
जी
अशा काही प्रतिष्ठेच्या जागा आहेत ज्यामध्ये काही ठिकाणी भाजपा तर काही ठिकाणी काँग्रेस आघाडीवर दिसते हरियाणामध्ये. आता पंचावन्न जागांवर आपण पाहतोय प्राथमिक कल जे येतात त्यामध्ये काँग्रेस आघाडीवर आहे, भाजपा एकवीस जागांवर आघाडीवर आहे आणि इतर सात.
जी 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 श्रेयस, असेच जोडलेले राहा.